नाही, फोन नाही बघायचा, टॉईज नाही खेळायचं. टॉईज कुठे तुझे? टॉईज देऊ तुला. हे बघ इथं सगळे. मम्मीची बघा कशाची खीर चालू आहे, हळीवची खीर चालू आहे.
हे मसूरची डाळ चेहरा लावायचं, सगळे डाग डब्बे सगळे जातात. काय काय लावणार दाखवतो तुम्हाला. हे मसूरची डाळ भाजायचं तुपामध्ये.
अरे बापरे, तुपामध्ये?
हा, आणि मिक्सर आणि
अरे तुपामध्ये कशाला? शब्द जोडत जोडत काल मी तुम्हाला सांगितलं ना, ती ब्लेंड वर्ड्स लेटर्स ब्लेंड करायला शिकते. चला नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज सगळे घरी आहेत, म्हणजे पप्पा पण घरी आहेत, मम्मी पण घरी आहे आणि आज सगळे आम्ही घरी आहोत. आणि सगळे घरी असल्यावर कसं छान वाटतं आहे की नाही. चला आपली सिया गेली स्कूलला आणि आता घरी काय काय चाललंय तुम्हाला दाखवते. विहान काय करतोय माझ्या मोबाईलचा कवर दाखवते. चला आता इथे स्वयंपाक चालू आहे आणि इथे मी आता तांदूळ घेतले भात लावायला आणि इकडे शेपूची भाजी चालू आहे. इथं मम्मीची बघा कशाची खीर चालू आहे, हळीवची खीर चालू आहे. हे बघा, ही हळीव काल भिजवली होती आणि आज करते मम्मी. आणि इथं आपली ड्रायफ्रूटची पावडर काल केलेली तुम्ही बघितलीच. इथं एक्स्ट्रा करून ठेवलेलं काय इलायची पावडर. तर असं सगळं मम्मीचं काम असतं एक्स्ट्रा करून ठेवायचं. आणि आता तिची खीर करायची चालू आहे, इकडं भाजी चालू आहे. आता मी भात लावणार आहे आणि इकडे एक भाजी रेडी झालेली आहे. ही आहे मेथीची भाजी, नाही शेपूची, सॉरी, ही शेपूची भाजी आणि ती मेथीची भाजी. चला इकडे विहान बसलाय पप्पांसोबत. बघा बाळ दाखव बोलते. नाही फोन नाही बघायचा, टॉईज नाही खेळायचं. टॉईज कुठे तुझे? टॉईज देऊ तुला. हे बघ इथं सगळे टॉईज पडलेत आणि बसलाय मांडीवर जाऊन. चला विहान बघा जेवायला या बोलतोय.
या जेवायला बाहेर.
जेवायला बसलेत सकाळ सकाळी आणि आम्ही थोड्या वेळानंतर जेवणार आहे.
भात गार झाल्यावर.
आम्हाला भात लागतोय.
खीर.
काय आहे ते?
खीर.
खीर. वाव,
बस <laughs> म्हणून आले. भात काय आहे का बघ टाकतं.
नक्की चाललंय काय?
आज सगळं आपल्यासाठी पर्सनल काम चाललंय सगळं वेळ. हे मसूरची आहे, असं असं तोच लावायचं, सगळ्यांनी लावलं तर चालतं.
हे लय डाळ केलास ते.
हे मसूरची डाळ चेहरा लावायचं, सगळे डाग डब्बे सगळे जातात. काय काय लावणार दाखवतो तुम्हाला. हे मसूरची डाळ भाजायचं तुपामध्ये.
अरे बापरे, तुपामध्ये?
हा, आणि मिक्सरला बारीक करायचं आणि त्याच्यामध्ये
अरे तुपामध्ये कशाला?
तुपामध्ये तर तूप लय टाकू नको म्हणायचं, वाटणार वाटणार नाही,
अगं तू सांग ना त्याला, तू
जरा दे की तू एक चमचा फक्त
असं चिकट होऊन जाईल. हा
तेल टाक रे.
तेल नसते, हे तेल टाकतं
टाकू दे की तूप टाकलं.
तूप खायची वस्तू,
खायची वस्तू आहे का पदार्थ आहे?
मग चेहरा
पदार्थ, सॉरी पदार्थ.
खायचं वनस्पती आहे.
तुमची आता काय अरे घी पण घ्यायचं आहे थोडं. ते पावडर कुठली तर पावडर आहे, कुठून तर पावडर
आणि हे मोठ्या पतीले में क्या चल रहा है? अरे पण ते पातेल्यात काय ठेवले?
पाणी ठेवलंय रंग लावायला ह्याला ह्याला थांब.
कशाला?
शर्टला रंग लावायचा ग, रंग गेलाय शर्टाचा.
बस.
कुठल्या?
पप्पाची बनियान मी रंगवत नव्हते अशी गरम पाणी करून.
होय ना, आपण शर्टला कलर कधी दिला आपण?
अगं, आम्ही सगळं करतोय आज
काय झालंय तुझं? आपल्या अंगात जर कला असल्या तर त्या कला चा उपयोग करायचा ना. ते कलर द्यायचा आहे, त्यामुळे पाणी ठेवलेलं आहे. शर्टाचा कलर गेलाय.
हे असं ठेवायचं.
त्यात एक चम्मच नमक टाकणार आणि त्यात कलर टाकणार आणि ते कलर खळखळ खळखळ उकळलं पाणी की त्यात शर्ट गॅस बारीक करायचा आणि गॅस बारीक केल्यानंतर असं शर्ट सारखं असं सांडशीन धरून असं वर खाली वर खाली करत राहायचं. आणि त्यानंतर मग आता ही लिक्विडमध्ये म्हणतात, मी लिक्विडमध्ये कधी टाकलं नाही. पहिलं म्हणजे ह्यांच्या पप्पांचे बनियान मीच रंग देऊन वापरून कलर देऊन, हां कलर देऊन त्यांचे रंगवून ठेवायचे ना बनियानी.
त्याने कलर जात होता का, लिक्विडने जात नाही.
त्यामुळे माझे जे सांगते आता ह्यांनी लिक्विड आणलंय, आता बघूया ह्यांचं किती दिवस टिकतोय. चला.
तर आता विहानचा बड्डे येणार ना नेक्स्ट मंथमध्ये, मग त्यासाठी मी सिया विहानला कपडे मागवले होते. त्यातलं एक पार्सल आले का दोन्ही एकदम आहे माहीत नाही, कारण एकाच वेळेला ऑर्डर केली होती, त्यामुळे मे बी एकत्र पण असेल कदाचित असं मला वाटतंय, कारण जरासं जाड वाटायला लागले. तर बघूया, तर दोघांचं आहे का एकाचं आहे ते बघूया आणि कुणाचं आलंय. अरे वा, दोघांचं एकत्र आलंय हो. हे सियाचं आणि हे विहानचं. वा, चला चला खोलून बघा. आधी आपण दीदीचं बघूया काय. तर बघा दीदीचा आमचा ड्रेस बघा, काहीच खाऊ. हे बघा सियासाठी असा ॲनिमलचा आहे आणि rainbow colours, rainbow plus animals असा एक टी शर्ट आहे आणि ही पॅन्ट आहे आपली कार्गो पॅन्ट असते ना तशी आहे. बघा छान आहे है ना. आता घालून बघूया.
लंबी लय आहे गं, सिया लय बारकी आहे.
मग होय ना, मोठी आले ना खरं, त्या 6-7 वर्षाची सांगितलं होतं.
हां होय, लंबी झाल्या असं देतात ते लंबी होते असं एका वर्षात आणि उंची वाढणार तिची. मग लगेच बारक्या पडत्या, लय बारक्या पडत्या त्या ग.
लयच मोठे काय, लई बारक्या पडतात आता. एवढ्या असतील की तिच्या काय एवढ्या लई मोठं वाटतं का.
हां हां हाय. हां हे विहान मुला तुझे कपडे बघ, कृष्णाचे कपडे बघूया कसले आहेत.
आता विहानचं बघूया थांबा.
छान कपडा कसा आहे हा.
छान छान.
हं? ओहो ब्युटिफुल.
हा शर्ट
बघा किती छान कलर आहे.
आणि हा पॅन्ट, ही पॅन्ट आणि हा बेल्ट त्याच्यावर असं आहे.
मस्त आहे.
बस बस चालू कर.
आता सियाची टी शर्ट आहे मापात, पॅन्ट जरा हां तशी बदलणार नाहीत, शर्टच बदल.
बरोबर वाटतंय ग. पॅन्ट एकटी कशी बदलेल? एक पॅन्ट नाही बदलत, मग ही पण बारका येईल ह्याच्याबरोबर.
मग हे दोन्ही बदलायचं आणि दुसराच घ्यायचा, मग काय करायचं. पण आता टाईम आहे का तेवढा?
घे 6 दिवस आहेत की अजून.
भरपूर दिवस. तर आता 6 तारखेला विहानचा बड्डे आहे, 6 जुलैला, त्यामुळे आधीच खरेदी करून ठेवली. आणि
कधी कधी वेळेत येतच नाहीत ना.
हां, कधी कधी उशीर, म्हणजे लास्ट टाइम दिवाळीला ऑर्डर केलं होतं, जरा लेट झालं होतं मलाच, त्यामुळे दिवाळीनंतरची डेट होती. पण मला एक आशा होती की येईल आधी, मग ऑर्डर केलाच मी, कारण मला तो खूप आवडला होता. आणि लकीली दिवाळीच्या दिवशी सकाळी, नाही एक दिवस आधी झाला, उद्या दिवाळी ना आज ड्रेस आला. मला वाटलं आता ह्या दिवाळीला सियाला दुसराच घालायला लागतो काय, दोन आणले होते तसे, पण मला तोच पाहिजे होता दिवाळीला घालायला. मग म्हटलं येऊ दे येऊ दे, तर आलाच बरोबर, उद्या दिवाळी ना आज ड्रेस आला. तर म्हणून ह्या वेळेला काय केलं, उशीर केला नाही, लवकरच मागवलं विहान सियाचे दोघांचे कपडे. चला आता सियाला आल्यावर दाखवूया आपण. चला आता सियाचा अभ्यास चालू आहे आणि इथं विहानने असा पसारा करून ठेवला आहे, प्लस त्यातच आम्ही अभ्यास करायला बसलो आहे. आणि अर्धा अभ्यास झाला आहे, मी आत्ता vlog स्टार्ट केला तर अर्धा चालू आहे. रीडिंग पण होतं आणि आता सिया रीड करायला शिकते, म्हणजे शब्द जोडत जोडत. काल मी तुम्हाला सांगितलं ना ती ब्लेंड वर्ड्स, लेटर्स ब्लेंड करायला शिकते, तर ते लेटर ब्लेंड केले की मग वाचायला येतं मुलांना. ती एक चांगली पद्धत आहे. लेटर जोडत जोडत, साऊंड जोडत जोडत लगेच वाचता येतं. तर आता तिला मी शिकवते रोज वर्ड्स, आणि टीचरनी पण सांगितलं की रोज त्यांच्याकडून रीडिंग करून घ्या, त्यांनी रीडिंग सुधारेल, म्हणजे येईल, अजून सुधारायचं नाही, आत्ता त्यांना स्टार्टिंग आहे. तर आता त्यांना ब्लेंडिंगच चालू आहे वर्ड्सचं. तर आता तो अभ्यास घेते मी आणि विहानचं खेळायचं चालू आहे. चल.